नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आजचा विषय असा आहे की काही दिवसा पहिले मी मारुती स्कूल या शाळेची व्हिडिओ टाकलेली, ज्या शाळेचं बांधकाम अनधिकृतरित्या चालू होतं. वाघरपाड्यात अशा असंख्य अनधिकृत शाळा आहेत, परंतु या शाळेचं बांधकाम हे चालू स्थितीत होतं आणि त्या टायमाला मी उपायुक्त दीपक सावंत, त्यातील सीयूसीचे सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे, त्यानंतर प्रभाग समिती जीचे सुद्धा सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे साहेबच आहेत, त्यांना सुद्धा मी तक्रार केली की साहेब हे बांधकाम हे थांबलं पाहिजे, याच्यावरती तोडक कारवाई करा. परंतु आज ते बांधकाम पूर्ण होण्याच्या स्थितीमध्ये आलेलं आहे, परंतु अधिकारी हे कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. का अधिकाऱ्यांची कुठली भागीदारी आहे का याच्यामध्ये, की अधिकाऱ्यांचे पोरे यामध्ये या शाळेमध्ये शिकवायचे अधिकाऱ्यांना? माझी उपायुक्त दीपक सावंत यांना विनंती आहे की लवकरात लवकर त्या बांधकामावर कारवाई आपण का नाही करत आहे? आपण जेव्हा सीयूसी विभागामध्ये आलात, पदभार घेतलात, तेव्हा आपण सर्वात मोठी कर्तबगारी कामगिरी केली, ती दीड लाख स्क्वेअर फूट बांधकाम तोडून. तो कुठेतरी दीपक सावंत साहेब ते कुठेतरी तुमचं कृत्य आता हरवत चाललेलं आहे असं आम्हाला दिसून येत आहे. माझी आपणास विनंती आहे की पुन्हा एकदा तुम्ही ऍक्शन मोडमध्ये यावं. कुठल्याही अधिकाऱ्याच्या किंवा कुठल्याही आमदाराच्या किंवा खासदाराच्या नादी लागून किंवा एखाद्या नगरसेवकाचा त्या शाळेला पाठिंबा असेल तर त्या नगरसेवकाच्या नादी लागून हे बांधकाम वाचवू नका. माझी आपणास विनंती आहे लवकरात लवकर हे बांधकाम तोडा, अन्यथा मी पालकमंत्र्यांच्या जरदा जनता दरबारमध्ये हा प्रश्न उपस्थित करणार, तिथून येथे कारवाईचे आदेश आणेल. जर मला तिथूनही आदेश भेटले नाही तर संविधानिक पद्धतीमध्ये किंवा माझ्या पद्धतीत मी एक विशेष प्रकारचं आंदोलन घेईल. याच्यामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडली तर याला सर्वस्व आपण जबाबदार राहाल. जय महाराष्ट्र.